ओ चला पंचा व्यतिरिक्त सगळे बाहेर चला, गट सुटतोय घालून
46 मध्ये 1ला संदेश शेठ पवार भिवरी, 2ला जिगर फॅन्स क्लब लोणी काळभोर, 3ला कळवाय प्रसन्न आतिश तुपे पाटील आदेश तुपे पाटील सुटला.
चला बाहेर सगळे.
46 सुटला आणि 46 मध्ये लढत चालवली. एक जण बाद झाला, 5 जण पळतात, 5 जणांचा कस पणाला. सुंदर अशा गाड्या, खेळ चिलीपिल्यांचा, आदत बच्चांचा, शेवटी कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत निकालात या ठिकाणी दोघं एकत्र पळत होते, परंतु निकाल रेषेत तोंड कोणी धावलं? अरे पिकअपवाले थांबवा,
थांबा पिकअप वाले थांबा जरा.
अजून 2 ते 3 गट राहिलेले आहेत, फक्त थांबा. 49 आला की मग आपल्या पिकअप खाली न्या. 2 मिनिटं थांबा पिकअप वाले, आणि मैदान मोकळं करा, गाड्या सोडून बाहेर न्या आणि 46चा निकाल द्या. गट क्रमांक 46चा निकाल, निकाल निकाल 46चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलवाडी डोंगीरवा प्रसन्न जयश्रीताई बाळासाहेब गोळे, कुमारी भरमरवी अण्णा शिरगावकर या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली.